नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आम्ही टोरंटो चाललो आहोत. का चाललो आहे हे तुम्हाला पुढे कळेलच, पण आम्ही इकडे मेगा बस असते, ती I think दररोज असते. आणि तुम्ही समजा ही अशी मुंबई पुणे आपल्या कशा शिवनेरी असतात, तसं मॉन्ट्रियल टू टोरंटो ह्या बस असतात. तर आम्ही आज त्या बसने चाललो आहो आहोत आणि आम्ही तुम्हाला तो एक्सपिरियन्स पण शेअर करू. संडे सकाळी नऊ वाजता गर्दी बघा, सगळेच आमच्याबरोबर टोरंटोला चालले आहेत की काय, पूर्ण गर्दी आहे. आज इकडे यांची मॅच आहे वाटतं कोणते तरी. सकाळी नऊ वाजता सगळे युनिफॉर्म मध्ये दिसत आहेत, फुल ऑन. हा
मध्ये येते म्हणून अर्धे इथे उतरणार, अर्धे
तेच ना, लोक बघा क्रिकेट मॅच साठी चालली आहेत सगळी.
क्रिकेट नाही, हॉकी.
मस्करी करतोय, आईस हॉकी मॅच आहे, पब्लिक चाललंय मॅच साठी, आम्ही चाललोय टोरंटोला. हाय भक्ती, इथे लिहिलंय क्लिअरली मेगा बस. सो आम्ही मेगा बसकडे चाललोय. मेगा बसची आम्हाला खूप चांगली डील मिळाली, बाय वन गेट वन होतं रिटर्नची तिकीट. वा भक्ती. वेटिंग एरियामध्ये बसलो आहोत. पहिल्यांदा चाललो आहे पाच वर्षामध्ये, कधी मेगा बस यूज नव्हती केली, तर वेगळा एक्सपिरियन्स असेल तुम्हाला. मी आता इकडच्या वेटिंग रूम दाखवतो तुम्हाला कशी असते. शांत आहे एकदम, आम्हीच पहिले आलो आहे असे वाटतं आहे आम्हाला सीट पकडायला.
टाईम आहे ना आपल्या बसला अजून.
येस, टाईम आहे, दहाची बस आहे. त्यांनी पंधरा मिनटं आधी बोलवलेलं, आम्ही अर्धा तास आधी चाललो आहे,
आम्ही अर्धा तास आधी. नाही, फॉर्टी मिनिट्स किती आहे?
फॉर्टी मिनिट्स आधी आलो आहे. करेक्ट, ठीक आहे, लवकर आलं तर टेन्शन नाही, नंतर मग घाई घाई होण्यापेक्षा. अशी वेटिंग रूम आहे. ही आमची बस आहे, डबल डेकर आहे, माहीत नाही कुठची सीट मिळणार आहे. ही अशी बस आहे, येल्लो कलरच्या ज्या सीट आहेत आमच्या समोरच्या, या रिझर्व आहेत, बाकी तुम्ही कुठेही बसू शकता.
एक स्टॉप झाला आहे आमचा किंगस्टनला.
Lunch break.
Lunch break झाला आहे. आज लंच दाखवतो तुम्हाला. हे आम्ही टीम हॉर्टनमधून घेतलं आहे आणि कॉफी. इकडे बेस्ट आहे टीम हॉर्टन नेहमी. ही बघा, इकडची ही गो ट्रेन आहे. ही डबल डेकर ट्रेन असते. आम्ही यांनी देखील ट्रॅव्हल करणार आहोत, पण not this time. आत्ताच स्कारबोरोवरून आम्ही टोरंटो चाललो आहोत आणि बिल्डिंग दिसायला सुरू झाल्या आहेत सगळ्या. फायनली सात तासाच्या प्रवासानंतर आम्ही टोरंटो युनियन स्टेशनला पोहोचणार आहोत आणि पाय मोकळे करणार. टोरंटोची मेट्रो वेगळीच दिसते.
Line one, toward Finch.
Seat वर आहेत. फायनली पोचलो आहे टोरंटो. तुम्हाला बिल्डिंग दाखवतो. खूप मोठी बिल्डिंग आहे आणि खूप सही वाटतंय. वेदर पण चांगलं आहे. मॉन्ट्रियलच्या थंडीनंतर इकडे आलो. बिल्डिंग बघा, संपतच नाही. वसूल. हे यू एस कॉन्सुलेट आहे आणि यू एस कॉन्सुलेटची लाईन आहे. भक्तीची आज इंटरव्ह्यू आहे. भक्ती उभी आहे, पोटात गुडगुड होत आहे तिच्या. भक्ती चालली आहे. ऑल the best कर. भक्ती चालली आहे आता. All the best Bhakti.
आज दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली आम्ही टोरंटोला आलो होतो कारण की भक्तीचा यू एस विजा इंटरव्ह्यू आहे. एक वर्ष वेटिंग होती आणि एक वर्षाने तिचा नंबर आला होता. तर आज ती आतमध्ये गेली आहे. ती खूप टेन्शनमध्ये होती म्हणून मी सकाळी व्लॉग नाही केला. आता just hoping for the best. ती आत गेली आहे, ती बाहेर येईल आणि let see, आपण तिच्याकडून जाणून घेऊया तिला काय विचारलं, कसा होता तिचा एक्सपिरियन्स, काय प्रोसेस आहे. त्याच्यामुळे जर फ्युचरमध्ये तुम्हाला पण अप्लाय करायचं असेल तर थोडी आयडिया येईल. भक्ती तर आत गेली आहे, पण लाईन बघा, असं वाटतं काहीतरी फ्री वाटतायत लोकांना. यू एसला जायचं पण वेगळंच क्रेज असतं आणि मोस्ट ऑफ the crowd इंडियनच आहे. सगळ्यांना यू एसला जायचं आहे फिरायला.
One hour later.
आली आहे भक्ती, खुश दिसते. झाला?
झाला झाला.
अले कॉंग्रॅच्युलेशन.
परत बघेल. सकाळी बघितले तरी पण टेन्शन मध्ये बघितले.
आधी डिसाईड कर इकडे काय.
हा, करते नंतर, नंतर करते. हा
बस आधी ये बस.
हा आता काय सगळं चारी लोकांकडे विजा आहे आमच्याकडे ना.
हा,
आता चौघांकडे विजा.
भक्तीचा विजा अप्रूव्ह झाला आहे. Thank you to God. Finally. Important गोष्ट आहे कारण की ह्या विजाची इंटरव्ह्यू होते आणि ते कधी रिझन नाही सांगत. If it didn't get approve, ते कधी रिझन नाही सांगत, त्यामुळे मग कळतच नाही का रिजेक्ट केलं आहे. पण तशी काही वेळ आली नाही. तिला चार क्वेश्चन्स विचारले आणि अप्रूव्ह झालं. मग त्यामुळे आम्ही ट्रीटसाठी आता स्टारबक्स आलो आहोत. कॉफी पिऊया. टेन्शन गेलं बिचारीचं. U S visa and Starbucks coffee. नाव नाही लिहिलं?
नाही लागला कॉल. नाही.
नाही मी कसं या कशी आहे फिलिंग?
खुश, एकदम खुश, रिलीफ्ड आहे ॲक्च्युली. काल रात्री पण झोप नाही लागली अख्खी रात्र.
चांगली गोष्ट आहे. काही नाही, आता मी
पहाटे पहाटे चार वाजता जी जाग आलेली तेव्हापासून मला झोपच नाही लागली.
इंटरव्ह्यू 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 पण आता
किती विचार केलेला की काय विचारतील, हे विचारतील, ते विचारतील, काहीच नाही विचारलं.
चांगलं आहे म्हणून झालं ना finally.
Finally finally done.
Yes Yes.
Done for ten years.
आता आम्ही मित्राच्या घरी जातो, तिकडे बॅग ठेवतो आणि पुन्हा फिरायला निघतो, शॉपिंग वगैरे.
Toronto Toronto पुन्हा एक्सप्लोअर करूया.
Yes yes yes.
Next stop is the world famous Eaton Mall.
मी अर्धीच येते.
हा, तुला यायचंय? मी अर्धीच इथे बोलते. तर आता आम्ही इटन मॉलला चाललो आहोत. आज एक दिवसाचा पास घेतला आहे, तर फुल टाइम पास.
Walnut
हा,
walnut bread with sunflower seeds.
केवढा मोठा आहे तो.
हा, पण हँडमेड आहे.
हा बघा, हा आहे टोरंटोचा मॉल. जबरदस्त आहे इकडून त्या एंडपर्यंत. आणि सगळे चांगले ब्रँड्स पण आहेत, लाईक केट स्पेड आहे, युगो बॉस आहे आणि अर्धे ब्रँड मला माहीत नाही आहेत, पण जबरदस्त कन्स्ट्रक्शन आहे. आम्ही आता टॉप फ्लोअरला आहे आणि मला वाटतं असे तीन फ्लोअर आहेत. But it's really nice. इथेच आमचा एक दिवस होईल फिरून मला वाटतं. आईस्क्रीमची गाडी आहे.
Sleep where all the crack cocaine and hang out with the crack whores and the whores the weather skirt up around. Hallelujah. Dear positive yourself to the world.
एक रेस्टॉरंट आहे ओ बॉम्बे, तिकडे आलो आहोत आम्ही लंचसाठी विथ our friend अपेक्षा. ॲम्बियन्स तर खूप चांगला आहे. कुठे बसायचं आहे? हो, I think आपण थांबायला पाहिजे. कसं आहे? वा, Indian manchow soup in Canada, Toronto.
Hmm actually
Experiment ही है अपना भी ना, हम लोकल है ना आप.
हम्म मैं तो जरा भी नहीं, मैं तो आई नहीं हूँ पता है टोरंटो.
हरलो यार. वाव, झिरो ना? झिरो झिरो. वाचला. दहा, वीस, चल.
काय मस्त बुलजाय मारला यार.
अरे लागतच नाही चार यार.
लोग कितने थे?
लोग कितने थे मतलब?
हम दोनों ही गए थे.
तुला पाहिजे तो पिक्चर लाव आतमध्ये जाऊन.
हाँ हाँ नेटफ्लिक्स, एप्पल जो लगाने लगा तो हम लोग को कल बोर हो रहा था, कुछ एमेनिटीज यूज नहीं किया था, तो सोचा थिएटर बुक करते जाके. राइस नहीं है.
राइस गरम करो एक मिनट.
<laughs> भाई, कनाडा.
हो गया. बसलो आहे रिटर्नच्या प्रवासाला.
आले दोन दिवस इन टोरंटो.
दोन दिवस इन टोरंटो मजा केली, मित्रांना भेटलो. मी मित्रांना भेटलो तो ब्लॉग केला नाही आहे, माहीत नाही कोण किती कम्फर्टेबल असेल. पण आता रिटर्नचा प्रवास सुरू होईल दहा मिनिटांनी आणि आता मॉन्ट्रियलला जाऊन भेटू.
येस.